देवाने एका रोपट्याशी लग्न का केलं? तुळशी विवाह कथा म्हणजे फक्त देवाला ऊस लावून लग्न करणं नाही. यामागे एक जबरदस्त भावनिक आणि धक्कादायक पौराणिक कथा आहे, एका भक्तीची, एका छळाची आणि एका शापाची. तुळस कोण होती? भगवान विष्णूंनी असं काय केलं की त्यांना दगड होण्याचा शाप मिळाला? आणि या लग्नानंतरच जगातले सर्व शुभ मुहूर्त का सुरू होतात? जाणून घ्या तुळशी विवाहामागील संपूर्ण रहस्य. जगातलं सगळ्यात पवित्र लग्न आणि जगातलं सगळ्यात विचित्र लग्न. एकीकडे आहे सृष्टीचा पालनहार भगवान विष्णू आणि दुसरीकडे आहे एक रोप, तुळस. आपण दरवर्षी तुळशीचं लग्न लावतो, पण आपण कधी विचार केलाय की देवाला एका रोपट्याशी लग्न करण्याची वेळ का आली? ही फक्त एक परंपरा नाही, ही एक कथा आहे, एका जबरदस्त भक्तीची, एका भयंकर छळाची आणि एका शापाची, ज्यामुळे विष्णूंना दगड व्हावं लागलं. ही कथा आहे वृंदाची. तुळस ही तिच्या पूर्वजन्मी वृंदा होती, एक महान शिवभक्त आणि असुर जालंधरची पत्नी. वृंदा इतकी पतिव्रता होती, तिच्या सतीच्या तेजामुळे तिचा पती जालंधर अमर झाला होता. त्याला कोणीही हरवू शकत नव्हतं. जालंधरने तिन्ही लोकांत हाहाकार माजवला. सगळे देव भगवान विष्णूंकडे गेले. प्रभू, वाचवा, जालंधरला फक्त एकच गोष्ट हरवू शकते, जर त्याच्या पत्नीचं वृंदाचं पातिव्रत्य भंग झालं तरच. भगवान विष्णू एका धर्मसंकटात अडकले. एका असुराला मारण्यासाठी एका निष्पाप भक्ताची फसवणूक. पण जगाला वाचवण्यासाठी विष्णूंनी तो निर्णय घेतला. विष्णूंनी जालंधरचं रूप घेतलं आणि ते वृंदाच्या महालात गेले. वृंदाला वाटलं तिचा पती युद्धावरून परत आला आणि क्षणाचाही विलंब न लावता तिने पतिरूपी विष्णूंची सेवा केली. ज्या क्षणी ज्या क्षणी वृंदाचा संकल्प भंग पावला, त्याच क्षणी युद्धात भगवान शंकरांनी जालंधरचा वध केला. जालंधरचं कापलेलं शिर वृंदाच्या महालात येऊन पडलं. वृंदाने पाहिलं, तिचा पती तर युद्धात मारला गेला. मग हा जो माझ्या समोर उभा आहे, हा कोण? जेव्हा विष्णू स्वतःच्या रूपात आले, वृंदाला तो छळ, ती फसवणूक कळाली. तिचा संताप अनावर झाला. एका भक्ताचा देवानेच विश्वासघात केला होता. तुम्ही तुमच्या भक्तीचा गैरवापर केलात प्रभो. तुमचं हृदय भावनाशून्य आहे, दगडासारखं. मी तुम्हाला शाप देते, तुम्ही दगड व्हाल. आणि त्याच क्षणी भगवान विष्णू शाळीग्राम नावाचं दगड बनले. सृष्टीचा पालकच दगड झाला आणि त्या धक्क्याने वृंदाने स्वतःला अबुनीत झोकून दिलं, म्हणजे सती. पण ज्या जागी वृंदाची राख पडली तिथे एक रोप उगवलं, तेच तुळशीचं रोप. सर्व देवांनी देवी लक्ष्मीने वृंदाची माफी मागितली, विष्णूंना शापातून मुक्त केलं. पण विष्णूंना त्यांच्या चुकीची जाणीव झाली होती. त्यांना वृंदाच्या भक्तीचा सन्मान करायचा होता. विष्णूंनी वृंदाला वरदान दिलं. वृंदा, तुझ्या शापामुळे मी शाळीग्राम दगड म्हणून ओळखला जाईन आणि तुझ्या भक्तीमुळे तू तुळस म्हणून पूजली जाशील. मी तुला वचन देतो की आजपासून मी म्हणजे शालिग्राम तुझ्याशी म्हणजेच तुळसशी विवाह करीन आणि माझ्या प्रसादात जोपर्यंत एक तुळशीचं पान नसेल तोपर्यंत तो प्रसाद अपूर्ण मानला जाईल. आणि म्हणूनच देवउठणी एकादशीला जेव्हा विष्णू चार महिन्यांच्या झोपेतून जागे होतात, ते जागे होतात सर्वात आधी ते आपलं वचन पूर्ण करतात. ते तुळशीशी लग्न लावतात. हे लग्न म्हणजे देवाने त्याच्या सर्वात मोठ्या भक्ताला दिलेला सन्मान आहे आणि हेच लग्न म्हणजे जगातल्या सर्व शुभ मुहूर्तांना सुरुवात होते.